ऋणानुबंध जपणारा देव माणूस माननीय श्री देवेंद्रजी. भाजपामध्ये अनेक वर्षांपासून सक्रिय काम करणारे श्री अनिल दादा जाधव यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. परंतु पक्षातील ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी दखल घेत त्यांना दिला जाणारा सन्मान, आपुलकी आणि कार्यकर्त्यांची दखल घेणारा देवमाणूस म्हणजे माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब होय. पक्षासाठी जुन्या कार्यकर्त्यांचे अपूर्व योगदान कधीही वाया जाऊ देणार नसल्याची ग्वाही कार्यकर्त्यांच्या पंखात बळ देण्याचं काम माननीय श्री फडणवीस साहेब यांनी केलंय. अनिलदादा जाधव यांनी आदरातिथ्याने युतीचा धर्म पाळला. अशा निष्ठावंत आणि ज्येष्ठ नेत्याचे अपूर्व योगदान व्यर्थ जाणार नाही.
अनिल जाधव हे भारतीय जनता पक्षाचे एक ज्येष्ठ आणि अत्यंत जुने अशा प्रकारचे कार्यकर्ता आहेत. सातत्याने पक्षाच्या वाढीत त्यांनी अतिशय मोलाचा वाटा उचललेला आहे. त्यांनी नाशिक लोकसभेमध्ये आपला फॉर्म भरला होता, पण मी त्यांना विनंती केली की आपली महायुती आहे आणि महायुतीमध्ये ही जागा शिवसेना पक्षाला गेलेली आहे, त्यामुळे आपण शिवसेनेला पूर्ण समर्थन दिलं पाहिजे. आणि त्यांच्यासोबतचे जे सगळे समर्थक आहेत त्यांना देखील मी हे सांगितलं की अनिल जाधव पक्षाचे आहेत, त्यांचा योग्य विचार आम्ही करणार आहोत. ते कुठल्या तरी सभागृहात गेले पाहिजेत, त्यांना काही ना काही काम करायची संधी मिळाली पाहिजे, भविष्यात त्यांचा विचार झाला पाहिजे. या संदर्भात गांभीर्याने पक्षात मी चर्चा करून त्या संदर्भातला निर्णय जो आहे तो आपण पक्षाच्या वरिष्ठांशी बोलून घेऊ. पण आज मी त्यांना ही विनंती केलेली आहे आणि मला विश्वास आहे, त्यांनी मला हे सांगितलं की मी पक्षाचा शिस्तबद्ध कार्यकर्ता आहे, त्यामुळे पक्ष जे सांगेल ते मी निश्चितपणे करेन. त्यामुळे मी त्यांचं मनापासून अभिनंदन देखील करतो.